आपल्या हक्काचं आरक्षण आपल्या हक्काचं. धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. आपल्या देशाचे लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहूल गांधी यांनी परवाला अमेरिकेच्या जॉर्ज टाऊन विद्यापीठामध्ये जाऊन तिथल्या स्कॉलर समोर, तिथल्या प्रोफेसर समोर त्यांनी एक मुलाखत दिली, भाषण केलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की भारतातलं जे आरक्षण आहे ते आरक्षण आम्ही वेळ आल्यानंतर आम्ही ते संपवून टाकू. अशा प्रकारचं निर्लज्जपणे आपल्या देशाच्या विरोधी पक्षनेता असलेला परदेशी भूमीवर जाऊन अशा प्रकारचं वक्तव्य करतो. त्या वक्तव्याचं या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या सर्व शाखातर्फे, सर्व ऑर्गन या या ठिकाणी महिला मोर्चा आहे, युवा मोर्चा आहे, एस सी मोर्चा आहे, फादर बॉडीचे सग आमचे मनोजदादा पुदाले आहेत, वकील आघाडीचे आमचे ॲडव्होकेट दत्ता पाटील आहेत. या सगळ्या ऑर्गनच्या वतीनं भारतीय जनता पार्टीच्या या ठिकाणी आम्ही त्यांचा निषेध करतो. कारण या अगोदरही गांधी घराण्यानं, काँग्रेसनं नेहमीच आरक्षणाला विरोध करत आलेला आहे. खरं तर या देशातला दलित मागासवर्गीय वंचित समाज आहे. हजारो वर्षापासून ज्यांना साधनच संसाधनं संसाधनं मिळाली नाहीत असा समाज कितीतरी खाली चिखलात रुतून बसलेला आहे. अशा समाजाला वर काढण्यासाठी आरक्षणाची तरतूद आहे. परंतु या ठिकाणी मग नेहरू असतील, त्यानंतरचे राजीव गांधी असतील, यांनी आरक्षणाला नेहमीच विरोध केलेला आहे. राजीव गांधी तर एकदा म्हणाले होते की लायकी नसलेले मागासवर्गीयाचे आरक्षण ठेवून माणसं भरती करून देशाचं वाटोळं करायचे काय? या बोलण्याला काही अर्थ आहे का? खरं तर त्या त्यावेळेचे दलित नेते कसं गच बसले असतील मला माहीत नाही, पण आज त्यांनी अमेरिकेमध्ये ते नेहमीच जातात आणि देशाविषयी देशाविषयीची निंदा नालस्ती करण्याचं ती काम नेहमी काम करत असतात. म्हणून राहुल गांधीचं हे वक्तव्य देशातला दलित समाज, देशातला मागासवर्गीय समाज आणि देशातला वंचित समाज कधीही खपवून घेतल घेतला जाणार नाही. कारण हे सगळ्या दलितामध्ये आता अस्वस्थता पसरलेली आहे, एक भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. कारण काँग्रेसचा सर्वेसर्वा असलेला आणि देशाचा लोकसभेतला विरोधी पक्षनेता असलेला माणूस त्याच्या तोंडातून जर असं वक्तव्य येत असेल, खरं तर रोग्याला इलाज कधीपर्यंत केला पाहिजे?
या प्रश्नाचं उत्तर आपण तपासण्याची गरज आहे. रोग्याला दवाखान्यातून बाहेर कधी काढलं पाहिजे? तर रोग्याचा रोग नीट झाल्यानंतर त्याला डॉक्टरने डिस्चार्ज दिला पाहिजे. तसंच मागासवर्गीयाला आरक्षण कधीपर्यंत दिलं पाहिजे? मागासवर्गीयामधला शेवटचा माणूस जो वंचित राहिलेला आहे त्या वंचिताला जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत या देशामध्ये आरक्षण दिलं पाहिजे. पण या ठिकाणचे हे राहूल गांधी बिनबुडाचे असलेले अशा प्रकारचं वक्तव्य करून देशातल्या वंचित मागासवर्गीय दलित समाजामध्ये अत्यंत भीतीचं, भयभीत अत्यंत असं वातावरण निर्माण झालेलं आहे. या देशातली जनता त्यांना कधीही खपवून घेतली जाणार नाही. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज सगळ्या देशामध्ये, महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये आज कलेक्टर ऑफिसवर जाऊन, कमिशनर ऑफिसवर जाऊन, तहसील ऑफिसवर जाऊन, डेप्टी कलेक्टर ऑफिसवर जाऊन निदर्शनं करण्याचं काम या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं करत आहे. आम्ही यापुढेही अशा प्रकारचं वक्तव्य कधी सहन करणार नाही. शेवटी मी सांगतो, आपण राहुल गांधीच्या आरक्षण विरोधी या वक्तव्याचं आम्ही जाहीर निषेध आणि निषेध करतो. राहुल गांधीचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो. राहुल गांधीचा धिक्कार असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, महात्मा फुलेंचा.